नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरात अतिशय जुने असलेले भाजी मार्केट शहराच्या बाहेर हलवण्यासाठी नगरपालिकेच्या वतीनं प्रयत्न सुरू आहेत. या संदर्भात 2-3 दिवसापूर्वी शेकडो लघु व्यावसायिक व व्यापारी वर्ग यांनी मुख्याधिकारी नगरपालिका मेहकर यांची भेट घेऊन लोकशाही मार्गाने निवेदन दिलं. तर हा भाजी बाजार गेल्या अनेक वर्षापासून याच ठिकाणी आहे. हा बाजार अतिशय जुना आहे. या भागामध्ये जवळपास 75 ते 80% लोक राहतात. जर हा भाजी बाजार शहराच्या बाहेर गेला तर या लोकांची मोठी अडचण निर्माण होईल. वेळेप्रसंगी आर्थिक भुर्दंड सुद्धा सोसावा लागेल. तर या ठिकाणी जे व्यावसायिक काम करतात त्यांचे व्यवसाय बंद पडतील. त्यामुळे नगरपालिकेने हा भाजी बाजार गेल्या ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी ठेवला पाहिजे. यासाठी माजी नगराध्यक्ष विलासराव चनखोरे यांनी मुख्याधिकारी यांच्याकडे सुद्धा मागणी केली आहे. तर जिल्हाधिकारी बुलढाणा यांना भेटून माजी नगराध्यक्ष विलासराव चनखोरे या संदर्भात सविस्तर चर्चा करणार आहेत. मेहकर वासियांच्या हितासाठी विलासराव चनखोरे व्यापाऱ्यांच्या पाठीमागे 100% उभे राहणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितलं.
हाँ, ए, इधर देख. हाँ, हे भैया ते पहिले. हे बघ, खाली गांजा गिंजा नाही ना? हा, इकडे मेडिकल होतं का?
पंगाळ साहेबांना म्हणायला.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपल्यासोबत मेहकर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आहेत विलास भाऊ चनखोरे. गेल्या 2-3 दिवसापासून आपलं जे मेहकरचं भाजी मार्केट आहे ते बाहेर ठिकाणी हलवण्याचा प्रकार नगरपालिकेकडून सुरू आहे. तसे अधिकृत अशी काही हे नाही, पण सध्या हालचाली त्यांनी सुरू केलेल्या आहे. 2 दिवसापूर्वी एक 400-500 भाजी मार्केट असेल किंवा लहान मोठे व्यावसायिक असतील, त्यांनी मुख्याधिकारी यांना रीतसर निवेदन दिलेले आहे. विलास भाऊ सुद्धा त्या निवेदनाच्या वेळेस होते. आपण बाकीच्या गोष्टी त्यांच्यासोबतच बोलूया. विलास भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
आपल्या मेहकर शहरामध्ये जे जुनं, अतिशय जुनं भाजी मार्केट आहे किंवा इतर काही लहान मोठी दुकानं आहेत, नगरपालिकेच्या वतीनं ते बाहेर ठिकाणी, म्हणजे मेहकर शहरामध्ये पण बाहेर ठिकाणी हलवण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. काय सांगा तुम्ही?
मागील 2-3 दिवसापूर्वी मेहकरमधील सर्व व्यापारी हे मेहकर नगरपालिकेमध्ये मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यासाठी गेले असता आमचे सहकारी मित्र रवींद्र सावजी, माजी नगरसेवक, यांचा मला फोन आला की मेहकर शहरातील भाजीपाला मार्केट हे हलवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांचा आहे, त्यामुळे तुम्ही तात्काळ नगरपालिकेमध्ये यावं. ज्यावेळेस मी मेहकर नगरपालिकेमध्ये गेलो त्यावेळेस सर्व प्रतिष्ठित व्यापारी त्या ठिकाणी उपस्थित होते. व्यापाऱ्यांसोबत चर्चा केली. नंतर मेहकर नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना निवेदन सुद्धा दिलं. निवेदन देत असताना मुख्याधिकारी यांच्याशी चर्चा केली. त्यांनी सांगितलं की ह्या अगोदर आम्ही भाजीपाला जे लोक विकतात, फ्रूट जे लोक विकतात त्यांच्याशी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा केली. चर्चा केल्यानंतर दोन्ही बाजू ज्यावेळेस ऐकण्यात आल्या त्यावेळेस मी मुख्याधिकारी साहेबांना असं सांगितलं की आमचे नेते आदरणीय शांभव उमाळकर हे माजी नगराध्यक्ष होते. त्यांच्या कारकिर्दीमध्ये राजीव गांधी कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी मेहकर नगरपालिकेचं बांधण्यात आलं. काही त्यातला भाग स्वर्गीय नलिनीताई खडसे ह्या माजी नगराध्यक्ष होत्या, त्यांच्या कारकिर्दीमध्ये ते बांधण्यात आलं आणि त्यानंतर पुढील काळामध्ये राजीव गांधी कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बांधण्यात आलं. हे सर्व असताना मेहकर शहराची जर लोकसंख्या बघितली तर मेहकर शहराच्या लोकसंख्येच्या नुसार मेहकर शहराचा जो 25% भाग आहे हा इंद्रप्रस्थ चौकापासून पलीकडे आहे, कारण तिकडे विरळ वस्ती आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून पलीकडे साधारणतः जुनी वस्ती म्हणून मग ते बालाजी मंदिर परिसर असेल, सावजी गल्ली असेल, मारवाडी गल्ली असेल, महादेव वेटाळ असेल आणि इमामबाडा असेल, हा सर्व एरिया जो आहे हा गजबजलेल्या लोकवस्तीचा आहे. म्हणून तिकडे 75% लोकवस्ती साधारण राहते. मेहकर शहराचा जुना इतिहास जर बघितला तर व्यवहाराची ही वर्दळ जी आहे ही त्याच भागामध्ये आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारे बाजार त्या ठिकाणाहून हलू नये यासाठी व्यापाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही मुख्याधिकारी साहेब यांना विनंती केली किंवा ते बाजार तिथून हटवू नये की जेणेकरून मेहकर शहराची आर्थिक व्यवस्था ही विस्कळीत होणार नाही.
हे आम्ही मुख्याधिकाऱ्यांच्या निदर्शनास बाब आणून दिली. ही बाब आणून आणून दिल्यानंतर मुख्याधिकारी साहेब यांनी सांगितलं की ठीक आहे, आपण त्या ठिकाणी प्रयत्न करूया. उद्या सोमवार आहे, मी स्वतः जिल्हाधिकारी महोदयांना त्या ठिकाणी भेटणार आहे, त्यांना निवेदन सुद्धा देणार आहे की बा मेहकर शहराची भौगोलिक परिस्थिती बघता आज कुठल्याही प्रकारे बाजार हलवण्याचा फार काही उद्देश नाही आहे. यापूर्वी हा अगोदर बालाजी मंदिराच्या रोडवर जो बाजार आहे तिथली बाजाराची हर्राशी ही सकाळी तिथे व्हायची, परंतु मागील काही वर्षापासून ती हर्राशी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रिमायसेसमध्ये हलवण्यात आली. वास्तविक पाहता ती काही हलवण्याची फारशी काही गरज नव्हती, त्यामुळे तिथला हर्राशीत माल घ्यायचा, तो ॲटोनी या बाजारात विकायला आणायचा आणि या ॲटो भाड्याच्या खर्चामध्ये व्यापारी त्रस्त त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि माझं स्वतःचं वैयक्तिक असं मत आहे की कुठल्याही पद्धतीने ते बाजार हलवण्याची फारशी काही गरज नाही आहे. दुसरीकडे मेहकरमध्ये तहसील कार्यालय हे बाजाराच्या ठिकाणी होतं. आज मेहकर तहसील हे खंडाळ्याजवळ नेण्यात आलं. ठीक आहे, ती कार्यालयीन बाब आहे, आम्ही समजू शकतो, परंतु आम्ही पुढच्या काळामध्ये जिल्हाधिकारी यांना सुद्धा विनंती करणार आहोत की निदान एक तलाठी, एक नायब तहसीलदार हा जुन्या तहसील कार्यालयामध्ये बसवण्यात यावा की जेणेकरून जनतेची गैरसोय होणार नाही. एक सातबारा किंवा एखादं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून जर ते त्यांना पालकांना पाहिजे असेल तर तितक्यासाठी पालकांना, गरीब जनतेला 150 रुपये जाण्याचे आणि 150 रुपये येण्याचे अंदाजे इतका खर्च त्यांना 300 रुपये त्या ठिकाणी करावा लागतो, तर हेही जनतेच्या गैरसोयीचं आहे.
बरं, माझा एक प्रश्न आहे. त्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले भाजी मार्केट बांधण्यात आलेलं आहे. काँग्रेसचेच म्हणजे तुमच्याच पक्षाचे नगराध्यक्ष हाजी कासमभाई गवळी होते, त्यांच्या कार्यकाळामध्ये कोट्यावधी रुपये खर्च करून त्या ठिकाणी अगदी व्यवस्थित बांधण्यात आलेलं आहे. मात्र त्या ठिकाणी नगरपालिकेकडून सुविधा पुरवत नसल्यामुळे भाजीवाले त्या वाट्यावर बसत नाही. मग एवढे कोट्यावधी रुपये खर्च करून एवढी तिथं सगळं बसण्यासाठी व्यवस्था आहे, फक्त नगरपालिकेच्या थोड्याफार हलगर्जीपणामुळे किंवा स्वच्छता नसल्यामुळे त्या ठिकाणी बसत नाही. मग जर भाजी मार्केट बाहेर गेलं तर ते शासनाचे कोट्यावधी रुपये वाया जात नाहीत का?
आदरणीय फंगा साहेब, आपण विचारलेला प्रश्न जो आहे तो संयुक्तिक आहे. त्या दिवशी आम्ही मुख्याधिकारी यांच्याशी चर्चा केली की इतके कोट्यवधी रुपये बांधून जर तुम्ही नगरपालिकेचे कॉम्प्लेक्स बांधले, बाजारपेठ बांधली, ओटे बांधले, त्याची हर्राशी केली, हर्राशी करून त्या त्या लोकांना तुम्ही दिले, तर नगरपालिकेच्या उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून या नगरपालिकेच्या उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून या मेहकर शहरातील जनतेला नगरपालिकेने सगळ्या सुखसोयी पुरवाव्यात, कारण ही नगरपालिकेची नैतिक जबाबदारी आहे. मग भाजीपाला मार्केटमधला व्यापारी असेल, संकुलामधला व्यापारी असेल किंवा या मेहकर शहरामध्ये राहणारा नागरिक असेल, हा नळाच्या टॅक्सच्या माध्यमातून, घराच्या टॅक्सच्या माध्यमातून, दुकानाच्या टॅक्सच्या माध्यमातून नगरपालिकेला उत्पन्न देण्याचं कामच करतोय ना. मग अशा परिस्थितीमध्ये नगरपालिकेची जबाबदारी आहे की त्यांनी त्या सुविधा तिथे पुरविल्या पाहिजेत. ज्यांना ओटे आराशी करून दिलेले आहेत त्यांना त्या ओट्यावर बसवायला पाहिजेत. ते बसत नसतील तर त्यांच्या अडचणी जाणून घ्यायला पाहिजेत. त्यामध्ये जर जनतेचं किंवा आमच्यासारख्या पुढाऱ्यांचं जर सहकार्य काही लागत असेल तर ते सहकार्य आम्ही नगरपालिकेला करण्यास तयार आहोत.
लगभग दुसरा एक प्रश्न, कोणतीही जागा असो, दुकान असो किंवा काही गोष्टी असो, त्याची तक्रार किंवा मागणी, तक्रार आली या गोष्टीमुळे आम्हाला अडचण होती, ती हटवायला पाहिजेत. किंवा एखाद्याची मागणी असली की आम्हाला पर्यायी कुठंतरी व्यवस्था आमच्या इथे काही दखल नाही असं करायला पाहिजे. भाजी मार्केट हटवावं अशी नगरपालिकेकडे कोणाची तरी तक्रार किंवा मागणी नाही असं मला असं तरी दिसतंय. मग नगरपालिकेला एवढी गरज का पडली की बा भाजी मार्केट बाहेरच न्यायचं?
हे बघा, नेमकं मुख्याधिकारी या बाबतीमध्ये काय विचार करतात हे आपण सांगू शकत नाही. पण आपण सांगितल्याप्रमाणे जर कोणाची तक्रार नाही, कोणाची काही अडचण नाही आणि नगरपालिकेने जर त्या जनतेला जर त्या सोयी उपलब्ध करून जर दिल्या तर कुठलीच मेहकर शहरामध्ये कुठलीच गोष्ट कुठे हलवण्याची गरज नाही. त्यात एक छोटंसं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. मेहकर पोलीस स्टेशन समोर शाळा क्रमांक 2 च्या समोर गाड्या पार्किंगची जागा होती. अननेसेसरी कोणाच्या तरी म्हणण्यावरून म्हणा किंवा कोणाच्या सांगण्यावरून म्हणा किंवा कोणाच्या विनंतीवरून म्हणा, त्या लोकांना तिथून हटवलं आणि पार्किंगची जागा ते लोकांना अडचणी जात आहेत. मग नगरपालिकेजवळ जर ओपन स्पेस आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, मग नगरपालिकेने सुविधा द्यायलाच पाहिजेत ना. न देण्याचं काही कारणच नाही ना.
बरोबर.
पण का देत नाही हेच काही कळत नाहीये. बरं, कोणाची तक्रार नसताना हे मनाने स्वतःच्याच मनाने कशाला मिटिंगा घेतायत, कशाला बाजार हटवण्याच्या गोष्टी करतायत, कशाला शाळा क्रमांक 2 समोरची पार्किंग हटवली? जर त्यांनी कोणाची तक्रार जर असेल तर त्यांनी खुलेआम सांगावं आम्हाला किंवा या या व्यक्तीची तक्रार आहे किंवा यांची सामूहिक तक्रार आहे किंवा कोणाची वैयक्तिक तक्रार आहे, का नाही त्या व्यक्तीचं नाव समोर करत? कशाला स्वतःहून सगळे व्यापाऱ्यांना बोलावतात, कशाला त्यांच्या मिटिंगा घेतात, काय गरज पडली मिटिंगा घेण्याची? काय आवश्यकता नाहीये.
बरोबर.
अहो, मेहकरमध्ये सुसंस्कृत शांततामय मेहकर शहर आहे, ते आहे तसं व्यवस्थित चालू द्यायचं.
बरोबर.
ठीक आहे, तुम्ही विकास करण्याच्या दृष्टिकोनातून जर तुम्हाला असं वाटत असेल किंवा मुख्याधिकारी यांचे कन्सेप्ट असतील की स्वच्छ शहर आणि मेहकर शहर जर बनवायचं असेल तर ज्या ठिकाणी ज्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी त्यांनी मग मुत्रीघर असेल किंवा अजून कोणत्या सुविधा असतील त्या जर पुरवल्या तर विषय संपला.
बरोबर.
दुसरा एक प्रश्न असा होतो, पोलीस स्टेशन असो, महसूल विभाग असो किंवा नगरपालिका असो, जे अधिकारी कोणी असो, 2 वर्षे 3 वर्षे राहतील, ते त्यांची ड्युटी करून ते चालले जातील. आपलं शहर सांभाळायचं आपल्या गावातल्या लोकांना, म्हणजे कुठं काही व्यवस्था असेल नसेल किंवा काही गोष्टी जर अशा होत असतील किंवा भाजी मार्केट तिकडे गेल्यानंतर खालचा जेवढा भाग आहे 40% म्हणजे 60% 70% याच्यावर आर्थिक परिणाम होणारच आहे. यासाठी सर्व पक्षीयांना एक राजकारण बाजूला ठेवून गावच्या हितासाठी एकत्रित येण्याची गरज नाही का?
100% सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. एकत्र आले त्या गोष्टीचं निश्चितच मी विलास चनखोरे माजी नगराध्यक्ष म्हणून त्या गोष्टीचं समर्थन करेल. जात, धर्म, पक्ष याचा कुठेही अर्थार्थी काही संबंध नाही, कारण जनतेच्या हिताचा सामूहिक जेव्हा प्रश्न येतो तेव्हा सगळ्या लोकांनी त्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे, हिरोहिनी भाग घ्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये दुजाभाव करण्याचं काही कारण नाही.
ते होते विलासभाऊ चनखोरे आपल्यासोबत. भाजी मार्केट बाहेर हलवण्यासंदर्भात त्यांनी अगदी व्यवस्थित अभ्यासपूर्ण आणि जर हे भाजी मार्केट बाहेर गेलं तर 70-75% लोक जे त्या भागामध्ये राहतात त्यांच्यावर, त्यांच्या व्यवसायावर आर्थिक परिणाम नक्कीच होणार आहे. मुख्याधिकारी यांना जर मेहकर शहराचा विकास करायचा असेल तर त्या अगोदर गावातील प्रतिष्ठित लोक असतील किंवा व्यापारी असतील किंवा लघु व्यापारी असतील, या सर्वांना विश्वासात घेण्याची गरज आहे. जर त्या भाजी मार्केटची कोणाची तक्रार नाही, मागणी नाही, तर मुख्याधिकारी किंवा नगरपालिका हे भाजी मार्केट हलवण्यासाठी एवढा आग्रह का करत आहे असा प्रश्न सुद्धा या निमित्ताने उपस्थित होत आहे. विलासभाऊ चनखोरे उद्या जिल्हाधिकारी यांना भेटून या गोष्टी संदर्भात सविस्तर त्यांच्या मागणी तिकडे करणार आहेत. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.